Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. अंबड पोलिसाचा पराक्रम, संतोष घोडके यांचे ऑपरेशन ब्लॅक बक यशस्वी. काळविटाच्या दोन शिंगासह पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त, आरोपी अटकेत, वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल. अंबड पोलिसांनी व वन विभागाच्या सहकार्यांनी अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास एक धाडसी कारवाई करत काळवीट ब्लॅक बक प्राण्याची दोन शिंगे जप्त केली आहेत. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत सुमारे पन्नास हजार रुपये असून या प्रकरणी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांना मिळालेल्या खात्रीशीर गुप्त माहितीवरून करण्यात आली. माहिती मिळताच त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यासह पंचासमक्ष म्हाडा कॉलनी येथील संशयित इसम नामे दादासाहेब रावसाहेब दिवटे याच्या राहत्या घरी छापा टाकला. झडती दरम्यान त्याच्या घरातून काळविटाचे दोन शिंगे आढळून आली, जी कापडी पिशवी ठेवण्यात आलेली होती. ही महत्वपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये पोलीस निरीक्षक संतोष घोडके, पोलीस उपनिरीक्षक आर ई काकड, पोलीस अंमलदार राऊत, पोलीस अंमलदार देशमाने, पोहेका चव्हाण, पोहेका अलका केंद्रे, पोलीस अंमलदार क्षीरसागर यांच्यासह वन विभागाचे आर एफ ओ दौंड, वनपाल बी एम पाटील, कपिल शिंगणे, वनरक्षक सुप्रिया फड यांनी सहभाग घेतला. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. काळवीट हे संरक्षित प्राणी असून याचे शिंगे बाळगणे किंवा विक्री करणे कायद्यानुसार गुन्हा आहे. अंबड पोलिसाचे व वन विभागाचे प्रशासनीय कार्य. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.